मित्रांनो, रवींद्र जडेजा इंटरनॅशनल क्रिकेटमधून निवृत्त झाला आहे. भारताने वर्ल्ड कप जिंकला आणि रवींद्र जडेजाने घोषणा केली की तो इंटरनेट सॉरी इंटरनॅशनल क्रिकेटमधून रिटायर होत आहे. तर त्याची जागा कोणते खेळाडू घेऊ शकतील हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, ह्या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. मराठी माणसाला मराठी माणूसच सपोर्ट करू शकतो, तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, रवींद्र जडेजा रवींद्र जडेजा एक अप्रतिम ऑलराऊंडर होता. बॅटिंग असो, बॉलिंग असो आणि फिल्डिंग असो, तो तिन्ही क्षेत्रातून चांगली कामगिरी करत होता आणि भारताला विजय खेचून आणत होता. डायरेक्ट थ्रो तो करत होता. थ्रो बाबतीत तर जडेजापाशी बॉल गेला तर बॅट्समन भीत होते रन्स धावण्यासाठी. आणि बॉलिंग तर स्पिनिंग ट्रॅक तर विकेट असेल, पिच स्पिनिंग ट्रॅक असेल तर तेथे तो धुमाकूळच घालत होता आणि थोड्या बॉल्समध्ये जास्त रन्स करून देत होता सात नंबरवरती बॅटिंगला येऊन. तर त्याची जागा कोणतेही खेळाडू घेऊ शकतील. पहिला खेळाडू आहे अक्षर पटेल. मित्रांनो, अक्षर पटेलने देखील या वर्ल्ड कपमध्ये चांगली कामगिरी केली. बॅटिंग बॉलिंग दोन्हीकडून तो सुद्धा चांगली कामगिरी करतो. तर अक्षर पटेल हाही कॅन्डिडेट आहे रवींद्र जडेजाची जागा घेण्यासाठी. तोही अप्रतिम खेळतो, बॉलिंग बॅटिंग दोन्हीकडून तो चांगला खेळतो. नंतर वॉशिंग्टन सुंदर ऑफ स्पिनर आहे, तमिळनाडूचा खेळाडू आहे. तो कुठेही बॅटिंग करू शकतो, ओपन करू शकतो, वन डाऊनला खेळू शकतो, सहा सात नंबरला खेळू शकतो आणि चांगला विकेट टेकिंग बॉलर आहे. लेफ्ट हँडेडच्या विरुद्धसुद्धा तो चांगली बॉलिंग करू शकतो. तर वॉशिंग्टन सुंदर देखील चांगला कॅन्डिडेट आहे रवींद्र जडेजाचा जागा घेण्यासाठी. नंतर तिसरी जागा आहे अभिषेक शर्मा. तर मग अभिषेक शर्मा नवीन आहे, त्याने I P एलमध्ये खूप धावा केलेल्या आहेत, चांगली फटकेबाजी करतो, पहिल्यापासून तो मारतच राहतो. ट्रॅव्हिस हेड विरुद्ध ट्रॅव्हिस हेडसोबत यावर्षी I P एलमध्ये त्याने I P L गाजवले आहे, चांगल्या रन्स केलेले आहेत. कमी बॉलमध्ये जास्तीत जास्त धावा करणे हे त्याचे टार्गेट असते. तोही ओपन करू शकतो, वन डाऊनला खेळू शकतो, तर तो देखील बॉलिंग करू शकतो, तो देखील ऑफ स्पिनर आहे. परंतु रवींद्र जडेजा ही होणे शक्य नाही. रवींद्र जडेजा फिल्डिंग, बॅटिंग, बॉलिंग तिन्हीकडून तो चांगला खेळत होता. फिल्डिंगकडून सुद्धा तो मॅचेस फिरत होता, एखादा रनआउट करून तो चांगला मॅचेस फिरवत होता. तर रवींद्र जडेजाची जागा वॉशिंग्टन सुंदर, अक्षर पटेल आणि अभिषेक शर्मा हे तिन्ही घेऊ शकतात रवींद्र जडेजाची जागा. आता सध्या कॅन्डिडेट एक नंबरला आहे रवींद्र जडेजाची जागा घेण्यासाठी तो अक्षर पटेल आणि त्याचा वर्ल्ड कपसुद्धा चांगला गेला आहे. वर्ल्ड कपमध्ये त्याने चांगल्या धावा केल्या.
फायनलमध्ये देखील त्याने चांगली खेळी केली, विराट कोहलीसोबत चांगली पार्टनरशिप केली. तर आता सध्या कॅन्डिडेट तोच आहे, तोच आता रवींद्र जडेजाच्या जागी खेळू शकतो. दोन तीन वर्षानंतर अभिषेक शर्मा याची जागा घेऊ शकतो. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, कोणता खेळाडू रवींद्र जडेजाची जागा घेऊ शकतो आणि रवींद्र जडेजासारखा इम्पॅक्ट तो खेळाडू देऊ शकेल? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रेडिक्शन करत असतो. तर मराठी माणसाला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी माणसाला मराठी माणूसच सपोर्ट करू शकतो. Thank you, धन्यवाद. जय महाराष्ट्र.